आरक्षण म्हणजे केवळ बौद्ध धर्मच किंवा केवळ बौद्ध किंवा एससी असा उल्लेख ज्यांच्या मनात येतो आणि जी लोक डायलॉग घालायले तांदूळ गहू, त्यांना आवर्जून विनंती आहे, समाजामध्ये तेढ निर्माण करू नका, एकमेकाला समाजात रस्त्यावर उतरू नका, देशाची अखंडता टिकली पाहिजे. की आरक्षण पाहत असताना एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, एससी लक्षात घ्या, आरक्षण तेरा टक्के, याच्यामध्ये एकोणसाठ जाती आहेत, त्याच्यातल्या अठ्ठावन्न जाती हिंदू आहेत. अठ्ठावन्न जाती काय आहेत? हिंदू आहेत. एक जात आहे बौद्ध, म्हणजे आरक्षण केवळ यायला दिलं नाही. काय तेरा टक्के आरक्षण आहे, एकोणसाठ जाती आहेत, अठ्ठावन्न जाती हिंदू आहेत, एक जात बौद्ध आहे. याच्याबद्दल डिटेल बोलल्यावर काही पुन्हा भांडवल माझ्या मागे लागतील. कला ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यानंतर लक्षात घ्या, एसटी आरक्षण सात टक्के आहे, जाती सत्तेचाळीस आहेत आणि सत्तेचाळीस जाती पण हिंदू आहेत. इकडे पहा, ओबीसी आहे, आरक्षण एकोणीस टक्के आहे, तीनशे सेहेचाळीस ते अंदाजे तीनशे पन्नास जाती आहेत, या सर्व जाती हिंदू आहेत. एसबीसी आरक्षण दोन टक्के आहे, याच्यामध्ये सात जाती आहेत, सातही जाती हिंदू आहेत. एनटीए हे बघा आरक्षण, एनटीए म्हणजे प्रत्येक गोष्टी आपण बोलायलो ते बाय प्रूफ बोलायलो आणि म्हणून महत्वाची गोष्ट आहे की बाबा या ठिकाणी आरक्षण यांना तीन टक्के आहे, याच्यामध्ये चौदा जाती आहेत, चौदा पण जाती हिंदू आहेत. त्याच्यानंतर आरक्षण एनटीबी आहे, एनटीबी ला आरक्षण दोन पॉईंट पाच टक्के आहे, याच्यामध्ये अडतीस जाती आहेत, अडतीस जाती आहेत, अडतीस जाती पण हिंदू आहेत. याच्यानंतर एनटीसी आहे, आरक्षण तीन पॉईंट पाच टक्के आहे, याच्यामध्ये जात एक आहे, ती जात पण हिंदू आहे. आरक्षण एनटी ड दोन टक्के आहे, त्याच्यामध्ये एक जात आहे, ती म्हणजे वंजारी आणि ती पण हिंदू आहे. मग बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण देत असताना फक्त हे नाही पाहिजे.